नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? मजेत आहात ना? तर परत आलेली आहे मी माझे व्हिडिओ घेऊन. सुट्टीवर गेलेली होती, परत आलेली आहे. तर बघा, आज महाशिवरात्री आहे आणि महिला दिनसुद्धा आहे. तर सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि महाशिवरात्रीच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. तर इकडे माझं चालू आहे, कुकर लावलेला होता मी. एकत्रच बटाटे आणि रत्नाळं टाकून घेतलेले होते. तर ते शिट्टी मारून चाललेली आहे कुकराची दोन, तर ते काढून घेते बाहेर, कारण फराळाचंसुद्धा करून घ्यायचं आहे आणि फराळाच्या आधीच मला देवपूजा करून घ्यायची आहे. तर मी गेलेली होती गावी, गावी म्हणजे माझ्या सासरी. आणि तिकडून आल्याच्या नंतर तुम्हाला तर माहीतच आहे, आपण घराच्या बाहेर जर गेलेलो असलो तर घराची काय अवस्था असते. तर आम्ही 5-7 दिवसासाठी गावी गेलेलो होतो, तर आता घरी आलेलो आहोत. तर देवघरावर इतका धूळ बसलेला होता ना, तो आधी स्वच्छ करून घेतला. म्हटलं महादेव पार्वती माझ्याकडे येणार आहेत आणि देवघरातला धूळ बघूनच म्हणतील की बापरे किरण तुझं देवघर. तर म्हटलं नको, तर आधी आपण आपलं देवघर स्वच्छ करून घेऊया. हे झालं आपलं एक गमतीचं कारण. माहिती आहे का, देवघर स्वच्छ असलं तर खूप छान प्रसन्न असं वाटतं. तर आधी देवघर साफ करून घेतलं आणि आम्ही गावाला 7-8 दिवसाच्या साठी बाहेर गेलेलो होतो म्हटल्यावर धुळी बसणारच. आणि एका महिन्यापासून मी व्हिडिओ का नाही काढले तुम्हाला सांगते. तर बघा, आमच्याकडे व्हायरल इन्फेक्शन चालू आहे लहान मुलांमध्ये. गालफुगी जी आहे हे व्हायरल इन्फेक्शन चालू आहे आमच्याकडे. त्याचबरोबर वातावरण बदलतंय ना, तर मोठ्यांबरोबर छोट्यांबरोबर मोठ्यांनासुद्धा सर्दी ताप असं हे सुद्धा वातावरण असं बदलल्यामुळे हे सुद्धा चालूच आहे. तर मग काय झालं, स्वराजच्या बाबा बाहेर फिरतात, आम्ही दोघं मायलेकं तर घरातच असतो. पण मग स्वराजच्या बाबांना आधी खोकला सर्दी ताप आली आणि त्यांचं नंतर मग मला आली आणि माझं झाल्याच्या नंतर याला तर येणार हे साहजिकच होतं, कारण लहान मुलांची इम्युनिटी ही कमी असते. तर त्यालासुद्धा आली. तर मग याच्यामध्ये माझे 15 दिवस गेले. त्याला गालफुगी वगैरे झालं नाही, त्याला होऊच दिली नाही, आम्ही खूप काळजी घेतली. आणि आम्ही दवाखान्यामध्ये गेल्याच्यानंतर डॉक्टरांनीसुद्धा आम्हाला सांगितलं होतं की बघा हे असं असं चालू आहे, तर मुलांना थोडं सांभाळूनच बघा. तर मग त्याच्यामुळे त्याची काळजी घेतली आणि तो लवकर कवर झाला आणि त्याच्यामध्ये माझा 1 महिना निघून गेला. <laughs> आणि तो थोडा कवर झाल्याच्या नंतर मग माझ्या भाचीचं लग्न होतं गावाकडे, तर गावाकडे जाऊन आलो 2-3 दिवसासाठी. आणि गावाकडे गेल्याच्या नंतरसुद्धा त्याला घरातच ठेवलं आणि माझे पुतणी जे आहे त्यांनासुद्धा असलं इन्फेक्शन झालेलं नव्हतं, तर काळजी घेतली थोडी आणि आता परत आलेलो आहोत. तर त्यासाठी माझे महिनाभर तरी व्हिडिओ आलेच नाहीत. करण्याची खूप इच्छा असते आणि करावंसुद्धा वाटते, पण मग काय होतं माहिती आहे का, हातात मोबाईल घेऊन करायला वेळ मिळत नाही. आणि मग थोडं एक मनामध्ये सुद्धा वाटतं की अरे आपलं काम बंद पडलेलं आहे, आपण काम करायला पाहिजे आपलं, कारण कंटिन्यू जर काम करत राहिलं ना तर त्यातला जो उत्साह असतो तो वेगळाच असतो. पण काय करणार, काही गोष्टीसाठी मजबुरी असते आणि आपलं काम काही दिवसासाठी तरी थांबणीवर टाकावंच लागतं. तर माझं असंच आहे बघा. आणि मला असं वाईट वाटत नाही या गोष्टीचं, कारण माझं लहान मूल आहे आणि लहान मूल घेऊन मी माझा एक आवड आहे माझी ती जोपासते, माझे कामधंदे करून सगळं काही करते, तर मला याचं काही दुःख नाही आहे. तर बघा आता घरामधली देवपूजा आटपून घेतलेली आहे आणि त्यानंतर आमच्या इथं बेलाच्या झाडाखाली पिंड आहे मांडून घेतलेली, म्हणजे तिथं स्थापना केलेली आहे पिंडीची, तर तिथं पूजा करणं चालू आहे. आणि हे बघा तुम्ही पाहू शकता आणि माझ्यासोबतच माझा स्वराजसुद्धा आहे. बेलाच्या झाडाखाली पिंड असायला हवी असं म्हणतात आणि याच्या आधी आमच्याकडे बेलाच्या झाडाखाली पिंड नव्हती. मग आईंनी, माझ्या सासूबाईंनी तिथं पिंड मांडली आणि आता त्यामुळे आम्ही सगळेच जण घरामधली तिथं पूजा करतोय. म्हणजे ही आजच नाही मांडली, वर्ष 2 वर्ष झाले तिला. तर मग घरामध्येच पिंड आहे पूजा करायला, तर मग तिथं सुद्धा आम्ही पूजा करून घेतलेली आहे. आणि मंदिरामध्ये काही जाणं झालं नाही माझं, कारण मग हे गेल्याच्या नंतर त्याची झोप आली आणि मग घराच्या बाहेर पडायलाच झालं नाही, कारण आता थोडी थोडी ऊनसुद्धा चालू झालेली आहे आमच्याकडे. आणि महाशिवरात्री झाल्याच्या नंतर तर ऊन खूप जास्त वाढते, हे तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर इकडे बघा माझी पूजा चालू झालेली आहे, म्हणजे पिंड मांडून घेतलेली, तिथं पूजा करते आणि सोबतच माझा स्वराज आहे आणि स्वराजचे बाबासुद्धा आहेत. मी ब्रेक के बाद ब्रेक के बाद येते, म्हणजेच सुट्ट्या घेते आणि परत येते, सुट्ट्या घेते आणि परत येते. पण यूट्यूबचं चॅनल काही म्हणजे माझ्या ह्याने काही जास्त कंटिन्यू करणं होत नाही, पण जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तेव्हा टाकायला हे टाकतेच, म्हणजे बंद काही एकदमच करत नाही, कारण बंदसुद्धा करावं वाटत नाही. मी नेहमीच सांगते तुम्हाला व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हाला छान छान रेसिपीज आणि मेकअपचे ट्युटोरियल हे बघायला आवडत असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब कराल आणि लाईक शेअर सुद्धा कराल आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर कराल. आता बघा माझी पूजा झाल्याच्या नंतर स्वराजच्या बाबांनीसुद्धा पूजा करून घेतली. आणि माझ्या नवऱ्याचं एक आहे बघा, त्यांना जास्त मूर्तीपूजन असं आवडत नाही. म्हणजे आता हे पिंडीचं वगैरे हे गोष्ट वेगळी आहे, पण मूर्तीपूजन त्यांना एवढं आवडत नाही. तर मला त्यांना असं म्हणून म्हणून अहो पूजा करा, अहो या बसा, तर त्यांचं असं आहे की मी मनातूनच देवाची जी उपासना करायची आहे ते करतो आणि घातल्या पाण्याने गंगा वाहत नाही असं त्यांचं म्हणणं असतं. पण मग आज माझ्या नवऱ्याला पूजेलाही मी बसवलंच, म्हटलं नाही नको, थोडी तरी का होईना माझ्या मनाच्या समाधानाने बसा आणि पूजा करा. तर बघा असं एखाद्याचं असतं. तर माझ्या नवऱ्याने सुद्धा पूजा केली आणि मला खूप बरं वाटलं त्यांना पूजा करताना पाहून. सहसा त्यांना दिवा लाव म्हटलं देवाच्याकडे तर ते एवढे लावायला <laughs> जात नाहीत. मला म्हणतात की तू देवपूजा करतेस तर तू तुझं कर, मी माझं फक्त हात जोडतात देवाला आणि अगरबत्ती फिरवतात. मी माझं करतो, मी माझ्या पद्धतीनं देवाला देवाचं करतो आणि तू तुझ्या पद्धतीनं कर. तर असो, याबद्दल काही माझे असे वाद नाही आहेत. प्रत्येकाचे विचार जे आहेत ना ते वेगळे वेगळे असतात, सगळ्यांचे विचार एक नाही ना असणार. तर बघा आता अशा पद्धतीनं माझ्या नवऱ्याने सुद्धा इथं पूजा करून घेतलेली आहे. आणि बघा अक्षदाची सुद्धा झालेली होती आणि आमचीसुद्धा झालेली होती. तर माझ्या आधी अक्षदानेच पूजा करून घेतलेली होती आणि तिने हे सगळं मांडून घेतलेलं होतं, कारण मी घरामध्ये देवघराची साफसफाई करत होती. आणि हे आमच्या बगीच्यामध्येच आहे बरं का, आमच्या घराच्या आवारातच आहे, म्हणजे आमच्या गेटच्या आतमध्येच. तर इकडे माझ्या छोटूची मस्तीसुद्धा चालू होती आणि हे इकडे देवाला रक्तचंदन असं वाहत आहेत पिंडीला. आणि त्यानंतर यांनी मला फुलं तोडून दिलेले होते, तर घरात देवांनासुद्धा फुलं वाहून घेतलेत मी. आणि अशी मदत करतो माझा नवरा, नेहमीच करतो, तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकता आता फुलं होते ते तोडायचेच राहिले होते, तर त्यांनी मला तोडून दिले. आणि ही आहे माझ्या घरची पूजा आणि तुम्ही पाहू शकता. आणि माझ्याकडे माझ्या सासूबाई असं म्हणतात, घरात एखादं फळ असलं तर ते देवाजवळ नक्कीच ठेवायचं. तर मी तिथं संत्र ठेवलेलं आहे आणि इथं महादेवाच्या पिंडीवर सुद्धा संत्र ठेवलेले आहेत, ते घरूनच आणलेले होते मी.
तर आता पूजा झालेली आहे आणि आता पूजा झाल्याच्या नंतर करणार आहे फराळाचं, कारण नवऱ्याला माझ्या थोडी थोडी भूक लागणं चालू होईल. आणि आज आमच्या घरी दोघांना सुद्धा उपवास आहे, स्वराजच्या बाबांचा सुद्धा उपवास आहे आणि माझा सुद्धा उपवास आहे. तर राहिली गोष्ट माझ्या स्वराजची. स्वराज, तुला उपवास आहे का? तो म्हणतो मला उपवास नाही आहे. तर चला आता फराळाचं करून घेणार आहे. तर फराळामध्ये करणार आहे होणार आहे साबुदाण्याची खिचडी आणि सोबतच रत्नाळाच्या शिरा. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवते.
त्यानंतर करायला घेतली उसळ. तर हे बटाटे आणि रत्नाळं मी एकत्रच टाकले होते, तुम्हाला जसं सांगितलं आहे. तर आता उसळ करून घेऊयात. तर मी उसळ म्हणजे साबुदाण्याची खिचडी, आमच्याकडे उसळ म्हणतात. तर मी कशा पद्धतीची करते बघा. इथं मी बटाटे उकळून उसळमध्ये आज टाकणार आहे. तुम्ही चिरूनसुद्धा टाकू शकता आणि खिसूनसुद्धा घेऊ शकता, आपल्या आपल्या आवडीवर आहे. तुम्ही जशा पद्धतीची बनवत असाल तशा पद्धतीची तुम्ही बनवाल. म्हणजे बटाटे कशा पद्धतीचे टाकता तुम्ही त्यावर आहे. मी 2-3 पद्धती जसा वेळ असला ना तशा पद्धतीची ती बनवते. तर आज मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने याचे काप करून घेते. म्हणजे हे शिजलेलेच आहेत, तुम्ही समजू शकता मी काय म्हणते ते. आणि आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि हिरवी मिरची, कढीपत्ता आणि जिरं. तर खूप जण जिरं टाकत नाहीत तर आणि कढीपत्तासुद्धा टाकत नाहीत, पण मी जिरा आणि कढीपत्ता हे उसळीमध्ये म्हणजे साबुदाण्याच्या खिचडीमध्ये टाकून घेते. तर तुम्ही बघू शकता की मी तसा कढीपत्ता आणि हिरवी मिरची आणि जिरं टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर कढीपत्ता धुवून टाकून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये थोडं लाल तिखटसुद्धा टाकून घेणार आहेत, कारण हिरवी मिरची जी आहे मी थोडीशीच टाकून घेतलेली आहे. आणि थोडं लाल तिखट जे आहे हे उपवासाचं वेगळ्या याच्यामध्ये काढून ठेवलेलं असतं, तर ते टाकून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये बटाटे टाकून त्याला परतून घेणार आहे. तर बटाट्यांना परतून घेऊयात आपण. अशा उकडून बटाट्याची उसळसुद्धा खूप छान होते साबुदाण्याची खिचडी. आणि तशी चिरूनही तुम्ही घेऊ शकता, पण माझ्याकडे हे जास्त अशा पद्धतीची आवडते आणि मी ही अशा पद्धतीचीच करते. चिरून घेतल्याच्यामुळे मग आपल्याला त्या बटाट्यांना तेलामध्ये शिजू द्यावं लागतं आणि मग त्याच्यामध्ये साबुदाणा टाकावा लागतं. तर आणि हे बघा, हा मी डॉल्फिन साबुदाणा घेतलेला आहे. हा बारीक असतो थोडा आणि नॉर्मल साबुदाण्यापेक्षा. तर हा थोडा वेळ आधीच मी भिजवत टाकलेला होता. याला रात्रभर भिजवत टाकायची गरज नाही आहे, थोडा वेळातच कोमट पाणी टाकलं की लगेचच भिजवून येतो. तर हा असा बारीक साबुदाणा घेतलेला आहे मी आणि हा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि याला सगळ्यांनाच मिक्स करून घेऊया, म्हणजे बटाटे व्यवस्थित आपले साबुदाण्याला लागतील आणि साबुदाणासुद्धा व्यवस्थित मिक्स होईल अशा पद्धतीचं हे पूर्ण मिक्स करून घेणार आहोत आपण. जसं मी घेते तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण शेंगदाण्याचं कूट, जे मी आधीच करून ठेवलेलं होतं त्या आधी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, आणि मीठ हे तुमच्या चवीनुसार बघा किती खारट खातात तुमच्याकडे किंवा किती बिना म्हणजे मिठाचं खातात, तर मीठ हे चवीनुसार टाका. आणि हे मीठ टाकून घेतल्याच्या नंतर परतून घ्यायचं आहे. आणि आता कूट टाकून घेणार आहे शेंगदाण्याचं. थोडं थोडं करून याच्यासाठी टाकते, कारण ते सगळ्याच्याला मिक्स झालं पाहिजे म्हणून हे अशा पद्धतीनं टाकून घेते. तर आणि यालासुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मधातच माझा स्वराज मला आवाज देत होता म्हणून त्याच्याशी सुद्धा बोलणं चालू. आणि आता राहिलेलं कूटसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे सुद्धा मिक्स करून घेऊया. तर आपली साबुदाण्याची खिचडी अजूनपर्यंत तयार नाही आहे. थोडं याच्यावर झाकण ठेवून म्हणजे हे आहेच तयार झालेली, पण ते पूर्ण मिक्स झालेलं असलं पाहिजे आणि छान असं गरम झालेलं पाहिजे आणि साबुदाणासुद्धा शिजला पाहिजे. तर 5 मिनिटासाठी याला झाकून ठेवणार आहे आणि मग झाकण काढून घेतल्याच्या नंतर परत याला मिक्स करून घेणार आहे. तोपर्यंत रत्नाळ्याची जी साल आहे ते काढून घेणार आहे, कारण शिरासुद्धा बनवायचा आहे ना आपल्याला. तर इकडे रत्नाळ्याची साल काढणं चालू आहे माझी. आणि हे सुद्धा गाळ करून घेतलेले आहेत, कारण मला याचा शिरा बनवायचा आहे. याची तुम्ही खीरसुद्धा बनवू शकता, पण आज मला शिराच बनवायचा आहे. तर बघा पॅनमध्ये 2 चमच तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे रत्नाळाची साल जे काढून घेतलेले रत्नाळ आहेत ते आपण त्याच्यामध्ये कुस्करून टाकून घेणार आहोत. तर हे बघा तुम्ही पाहू शकता. आता याला कुस्करून घेऊयात आणि त्यामध्ये छान असं तुपामध्ये परतून घेऊयात.
तसे मधामध्ये आमच्याकडे जे रत्नाळं आहेत ना ते मला उकडून ताकामध्ये खायला खूप आवडतात. आपलं ताक आहे त्यामध्ये साखर टाकायची आणि त्यामध्ये रत्नाळं टाकून खायचे, ते पण छान लागते. पण माझ्या नवऱ्याला शिरा किंवा खीर असं आवडतं, म्हणून मला अशा पद्धतीचं बनवावं लागतं. पण म्हटलं चला जाऊ द्या, प्रत्येकाची आपली आपली वेगळी आवड आहे, म्हणून प्रत्येकाचं आपलं आपलं असतं. आणि इकडे तुम्ही पाहू शकता हे परतून घेतलेलं आहे आणि छान पद्धतीनं परतून झाल्याच्या नंतर यावर दुधावरची साय आणि दूध टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे छान शिजू देऊयात. याला जास्त असं शिजवायची गरज नाही, पण थोडं आटवून घेऊयात. आणि या रत्नाळाला दुधामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्स जोपर्यंत हे शिजतंय तोपर्यंत मी घेते विलायती बारीक करायला. तर मी विलायती पावडर ठेवत नाही, अख्खी विलायतीच ठेवते, हिरव्या कलरची छोटी आपली. तर ती 3 घेतलेले आहेत आणि त्याचा आता कूट करून घेऊया, म्हणजे त्या विलायती बारीक करून घेऊया. ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर हे बघा आता हे शिजणं चालू आहे आणि छान लागतो शिरा. आधी मी सांगितलं तसं मला त्याच्यामध्ये आवडतो, पण शिरा खायला घेतला ना तर मला सुद्धा छान लागला की नाही, चांगला लागतो. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे साखर चवीनुसार. तुमच्याकडे कितपत गोड खातात त्यावर तुम्ही साखर टाकू शकता. तर आता साखरसुद्धा पूर्ण विरघळून देऊया आणि हे थोडं घट्ट होऊ देऊया. आणि हे घट्ट झाल्याच्या नंतर यामध्ये टाकून घेणार आहे विलायती. तुम्हाला रत्नाळाचं काय करून खायला आवडतं की तसेच उकडून खायला आवडतात? रत्नाळा माहिती आहे का चुलीमध्ये भाजूनसुद्धा छान लागतात माहिती आहे का विस्तवावर. माझी आजी अशाच पद्धतीची खायची आणि आम्हालासुद्धा लहानपणी खाऊ घालायची. पण आता इथं चूल नाही आहे माझ्याकडे, पण ते सुद्धा छान लागतात. आणि याच्यामध्ये विलायती पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आवडल्यास तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ शकता. मी माझ्याकडे सध्या बदाम आहेत तेच अवेलेबल होते म्हणून तेच टाकलेत. तुम्हाला जशा जशा पद्धतीचे ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही टाकू शकता. तर बघा आपला शिरा रत्नाळाचा तयार झालेला आहे. आणि परत एकदा महाशिवरात्रीच्या माझ्याकडून तुमच्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा आणि जागतिक महिला दिनाच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. तर बघा आपला शिरा तयार आहे आणि या सगळेच जण फराळाचं करायला. तर सर्वात आधी देवाला ताट काढून घेतलं आणि माझा नवरा म्हणतो मला महादेवाला तुळशीचं पान टाकत नाहीत, पण मला हे माहीत नव्हतं, पण मी ठेवलं प्रसादामध्ये. काय आहे ना आपल्याला ते देवांना ताट दाखवायच्या टायमाला म्हणजे वेळेला तुळशीचं पान ठेवायची सवय आहे. तर मला खरंच हे माहिती नव्हतं की तुळशीचं पान हे ठेवत नसतात, पण म्हटलं ठीक आहे आता ते काढून घेणार नाही, ठेवलेलं आहे तर ठेवू द्या, नंतर थोड्या वेळाने काढून घेईल. तर अशा पद्धतीनं माझं प्रसाद उसळीचं सुद्धा झालेला आहे आणि शिरासुद्धा करून झालेला आहे.
फराळाचं बनवून झालेलं आहे आणि आता या दोघं बापलेकांना म्हणजेच आम्ही सगळेजण फराळाचं करणार आहोत.
नाक नाही दाबू.
बस बस बस.
तर मला म्हणतात तू आवाज देऊन देऊन मला <laughs> थोडी झोप लागलेली होती. फराळाचं बनवेपर्यंत माझ्या नवऱ्याला झोप लागली बघा. तर चला आता फराळाचं करणार ना.
या सगळेजण फराळाचं करायला मस्तपैकी.
तर आज आम्हाला सगळ्यांनाच उपवास आहे.
आहे की नाही दादू?
माझ्या दादूचा पण उपवास आहे ना दादू?
लवकर.
नाही म्हणतोय तो, पण आज
बस बस बस.
हो.
तुला फराळाचं करावं लागेल ना, उपवास आहे की नाही?
आहे का तुझा उपवास? तुझा उपवास आहे का? तसं नाही करू.
हो, माझा उपवास.
हर हर महादेव.
माझ्या
महाशिवरात्रीचा उपवास आहे.
महाशिवरात्रीच्या तुमच्या सगळ्यांनाच माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
अरे दादू दादू.
चला फराळाचं करवायला घेऊया, कारण परत यांना जायचं आहे ड्युटीवर आणि लवकर फराळाचं त्यांना देऊन देते आणि मी सुद्धा करते, कारण मला सुद्धा मी जास्त उपवास पकडत नाही ना, तर मला सुद्धा जास्त उपवासाची सवय नाही आहे. लवकरच जेवणं. आणि आता मी घरून आलेले आहे आणि घरी माझ्या खूप लवकर जेवणं होतात, तर ते सवय पडली ना मला 9-9:30लाच आमच्या घरी जेवणं होतात. तर आता भूक लागलेली आहे, तर चला मी सुद्धा फराळाचं करून घेते.